लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 11 ऑगस्टच्या महा एपिसोड भाग 2 मध्ये आपण पाहणार आहोत. अद्वैतने सगळ्यांच्या समोर सांगितलेलं असतं की स्वामीनाथनच्या प्रोजेक्टवरती काम कलाच करणार आहे आणि फक्त इतकंच नाही तर स्वामीनाथनच नाही तर आपल्या आपल्या चांदेकर ज्वेलर्सच्या प्रत्येक प्रोजेक्टवरती आता डिझाईन कलाच करणार आहे. इतकंच नाही तर स्वामीनाथन यांचं डिझाईन झाल्यावरती आपल्या चांदेकरांच्या फर्मवरती डिझायनर म्हणून मी कलाची अपॉइंटमेंट केले असं म्हटल्यावरती सरोजचा तीन ताड रंग उडतो. सरोज राग राग येतो आणि काय अद्वैत, तू या मुलीला, या खोटारड्या मुलीला आपल्या इथे डिझायनर म्हणून अपॉइंट केलेस. यावरती अद्वैत म्हणतो, आई म्हणजे तू आता असा विचार करू नकोस. एकतर प्रोफेशनलिझम आणि व्यवहार हे दोन गोष्टी वेगळ्या ठेवायला लागतात. आत्ता सध्याच्या घडीला स्वामीनाथनची डील आपल्या हातातून जाऊन देणं हे मला परवडणारं नाही आहे आणि त्याचमुळे मी हा निर्णय घेतलेला आहे. काहीही झालं तरी ही डील मला फायनल करायलाच पाहिजे आणि त्याच्यामध्ये खरेशिवाय कोणताही दुसरा पर्याय नाही. आई तूच म्हणतेस ना की प्रॅक्टिकली कोणतीही गोष्टीचा विचार करावा आणि बिझनेसमध्ये कोणताही व्यवहार आणू नये आणि त्यामुळे याचमुळे हा निर्णय फायनल आहे. इकडे जिकडे सरोज नाराज झालेली असते तिकडे रजनी आणि आबा इतके खुश होतात, त्यांना खूपच आनंद होतो. आबा म्हणतात, वा रे पठ्ठ्या, शेवटी अंबाबाईच्या मनामध्ये जे काही आहे ना ते सगळं घडतं. मला आता या सगळ्यामध्ये खूप तुझा अभिमान वाटतो. म्हणजे योग्य तो जो निर्णय तू घेतलास ना यासाठी मला तुझा खरंच अभिमान वाटतो. आणि तू कलाला डिझायनर म्हणून जे अपॉइंट केलेस यामुळे आपल्या याची भरभराट होणार इतकं मात्र नक्की. या सगळ्यामध्ये तुझा निर्णय अगदी योग्य आहे. आपल्या 100 वर्षांची परंपरा आहे, चांदेकर ज्वेलर्सची 100 वर्षांची परंपरा योग्य पद्धतीने पुढे राहत राहणार. यासाठी आता तू जे पाऊल उचललेस ना ते पाऊल अगदी अगदी योग्य आहे असं म्हणत आबा इकडे अद्वैतचं कौतुक करत असतात. आणि त्याच वेळेला आबा म्हणतात, आणि तू डिझायनरची पोस्ट देऊन कलाचा जो मान वाढवलेस ना यामुळे लक्ष्मीचा जो आपला सन्मान झालाय त्यामुळे आपलं चांदेकरांचं हे ज्वेलर्स एकदम चांगलं चालणार आहे असं म्हणत आबा इकडे कौतुक करत असतात. सरोजला ते म्हणतात, सरोज या सगळ्यामध्ये तू कलावती राग काढतेस पण अद्वैतचं म्हणणं मला पण पटतंय. आपल्या बिझनेसमध्ये आणि आपल्या उद्योगामध्ये कोणत्याही प्रकारचा राग द्वेष ठेवून चालत नाही, प्रॅक्टिकलीच विचार करावा लागतो. आणि आता माझं एक म्हणणं आहे, हे बघ आता तुम्ही दोघांनी मिळून ना योगांनी एकत्रपणे डिझाईन करा. एकत्रितपणे डिझाईन केलात ना तर डिझाईन अजून चांगल्या पद्धतीने उभरून येतील आणि या सगळ्यामध्ये आपल्या चांदेकर ज्वेलर्सलाच फायदा होईल. आजपासून कला इकडे काम करणार नाही, आजपासून कला रोज ऑफिसला जाईल, घरची कामं अंजू बघेल. अंजू जे काही जेवणाचं वगैरे आहे ते सगळं तू बघायचं. इकडे आता रोहिणीला आपला डाव आपल्यावरतीच उलटताना दिसतो आणि आता रोहिणीची नुसती जळफळाट होते. रोहिणी विचार करते, सिरियसली म्हणजे या सगळ्यामध्ये आबांनी असा निर्णय घेतला? मी तर वेगळा विचार केला होता की हिचं या घरातलं वर्चस्व कमी होईल, पण या घरातलं वर्चस्व तिचं वाढलेलंच आहे, पण हिने बिझनेसमध्ये पण वर्चस्व वाढवलंय. नाही नाही, माझ्या बिझनेसमध्ये ज्याच्यावरती माझा हक्क असायला पाहिजे त्यावरती मी आधी सरोज वहिनीला सहन करते, त्यानंतर या कलाला मी या बिझनेसमध्ये सहन करू शकत नाहीये. हे सगळं माझ्यासमोर घडताना मी पाहू शकत नाही, काहीतरी करायला पाहिजे. आता रोहिणी करायला गेलेली असते एक आणि झालेले असतात 3 13 आणि त्यामुळे आता रोहिणीची नुसती चिडचिड होत असते. आबा म्हणतात, हे बघा आता कला तुझ्यासोबत येईल आणि दोघांनी एकत्र बसूनच डिझाईन करायच्या. यावरती सरोज अजून चिडते, आबा एकतर हिने स्वामीनाथनच्या डिझाईन केला इथपर्यंत ठीक आहे, नंतर हिला डिझायनर म्हणून अपॉइंट केली हे पण ठीक आहे, पण आत्ता दोघांनीही एकत्र डिझाईन करावी हा तुमचा हट्ट का आहे? आबा म्हणतात, का सांगू का, कारण अद्वैतला पण या सगळ्यातलं ज्ञान आहे आणि त्यानंतर कलाला तर जास्त ज्ञान आहे. दोघांनी मिळून एकत्र आले तर चांदेकरांचं नाव, चांदेकरांचा हे सगळा मोठा होणार आहे, सगळीकडे चांदेकरांची ख्याती होईल. कारण जर दोघांनी एकत्रितपणे काम केलं ना तर इतक्या चांगल्या डिझाईन आणि इतके चांगले प्रोजेक्ट आपण हँडल करू ना याची मला खात्री आहे. दोघं एकत्रितपणे खूप छान काम करतील हे मला माहिती असल्यामुळे मी बोलतोय सरोज, असं म्हणत आबा सरोजची प्रत्येक गोष्ट खोडून काढत असतात. आणि या वेळेला आबांना साथ द्यायला सरोजच्या विरोधात आता इकडे अद्वैत पण उभा असतो. त्यानंतर आता इकडे अद्वैत म्हणतो, आबा मी निघतो. आबा म्हणतात, हिला घेऊन जातोस ना? यावरती अद्वैत म्हणतो, चल निघायचं खरे. यावरती कला म्हणते, एक मिनिट थांब, मी पर्स घेऊन येते. आता अद्वैत पाठोपाठ श्रीकांत पण निघतो. श्रीकांतचा पण प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला असतो. आता सगळ्याच डिझाईन कला करणार म्हटल्यावरती जयपूरच्या पण प्रोजेक्टवरती कला नक्कीच काम करू शकते हे त्यांना समजतं. तोपर्यंत इकडे आता रोहिणी चिडते आणि राहुल तुला काहीच जमत नाहीये, म्हणजे जे काही सगळं तू करायला हवं होतंस ते सगळं ही करतीये, म्हणजे आपल्या हातून एक एक करत सगळं निसटून चाललंय, तुला समजतंय का? तुझा काहीही उपयोग नाहीये. राहुल म्हणतो, हो मम्मा तुझं म्हणणं मला पटतंय, मला या प्रोजेक्टवरती व्यवस्थितपणे काम पण करायचं होतं, पण बघ ना माझ्या हातात काही राहतच नाहीये. यावरती रोहिणी म्हणते, तुझ्या हाताने तुझ्या कर्माने तू करून घेतलेला आहेस, हातपाय हलव जरा, या सगळ्यामध्ये मला तुझं तोंडच बघायचं नाही, कुठचीही गोष्ट व्यवस्थितपणे तुला करताच येत नाहीये, असं म्हणत चिडलेली रोहिणी आता सगळा राग राहुलवरती काढते आणि उगाचच या डिझाईन सरोजवहिनीला दाखवल्या, तिला दाखवलं नसत्या हे गुलदस्त्यात असतं तर इतकं सगळं घडलंच नसतं, वाईटातून चांगलं घडतं हे असं घडलेलं असतं. आणि आता चिडलेली रोहिणीची नुसती चिडचिड होते, राहुलला बडबडून ती निघून जाते. इकडे तोपर्यंत आता सोहमला आर्ट गॅलरी टाकण्याचं म्हणजे एक्झिबिशन, कॅफेमध्ये आर्ट गॅलरीचं एक्झिबिशन करण्याची परवानगी मिळालेली असते आणि सोहम आर्ट गॅलरीसारखं सगळं आपले पेंटिंगचं एक्झिबिशन मांडतो. येणारे जाणारे कॅफेमध्ये हे सगळं पाहत असतात आणि आता काजलला खूप छान वाटतं, फायनली याची इच्छा पूर्ण झाली, फायनली याला याचं एक्झिबिशन लावता आलं, त्याच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ दे आणि सगळं काही त्याचं पेंटिंग विकलं जाऊ दे अशी इच्छा करत काजल त्याच्यावरती लक्ष ठेवत ठेवत कॅफेमधली कामं करत असते.
तोपर्यंत आता तिकडे कॅफेमध्ये एक छानपैकी मॉडर्न मुलगी येते आणि ती आता सोहमच्या इकडे येते. त्यावरती काजल पाहते आणि विचार करते, अरे वा, चला ह्याला पहिलं गिराईक तर भेटलंय, असं म्हणत ती आता तिच्याकडे पाहायला लागते आणि एकटक त्या दोघांचं काय चाललंय हे काजल पाहत असते. तोपर्यंत ती मुलगी आता म्हणते, खरंच तुमच्या पेंटिंग खूप छान आहेत, म्हणजे खरं तर मला सुद्धा पेंटिंगचा शौक आहे बरं का, मी सुद्धा पेंटिंग करते. यावरती सोहम म्हणतो, अच्छा म्हणजे तुम्ही कसले कसले पेंटिंग करता, असं म्हणत ती मुलगी पेंटिंग विकत घ्यायच्या ऐवजी सोहम सोबत गप्पा मारण्यामध्ये जास्त इंटरेस्टेड असते आणि सोहम सोबत गप्पा मारत असते. काजल हे सगळं पाहते आणि ती मुलगी थोडंसं फ्लर्टिंग करत आहे हे काजलच्या लक्षात येतं. आपला रुमाल मुद्दाम खाली पडते जेणेकरून सोहम तो उचलून देईल आणि दोघांच्या मध्ये कन्व्हर्सेशन वाढत जाईल आणि तसंच घडतं. ती रुमाल खाली पडते, सोहम उचलून देतो आणि दोघं जण गप्पा मारत बसतात आणि हे काही काजलला सहन होत नाही. काजल विचार करते, कसली आहे ही मुलगी, म्हणजे आता इकडे डिझाईन घ्यायला आले, इकडे जर काही पेंटिंग घ्यायला आले तर कॅफेमध्ये काय खायचं ते निमूट खायचं, आपल्याला पेंटिंग हवे ती घ्यायची, एक्झिबिशन पाहायचं आणि निघायचं. इतकी जवळीक किंवा इतकं बोलण्याचं काय कारण आहे? कुठेतरी काजलच्या मनामध्ये जेलसी निर्माण होते. आतापर्यंत सोहमने आपलं प्रेम व्यक्त केलेलं असलं तरी काजलने कधीही याच्यावरती आपलं प्रेम आहे हे व्यक्त केलेलंच नसतं आणि त्यामुळे आता मात्र हे समोरचं दृश्य बघताना काजलचा नुसता जळफळाट होत असतो. दोघांनाही इतक्या जवळ पाहताना काजल चिडचिड करत असते आणि काय चाललंय हिचं आणि तिचं चालू दे, ह्याला कळत नाहीये का की तिच्याशी आपण जास्त जवळीक करू नये, खरंच सगळी माणसं सारखीच का, असं म्हणत काजल चिडचिड करत इकडून तिकडून येरझाऱ्या घालत असते आणि सोहमच्या हे लक्षात येतं. तोपर्यंत इकडे आता सानिका आपलं काम करत बसलेली असते. त्यावेळेला सानिकाला कम्प्युटरवरती एक मेल दिसतो. त्या मेलमध्ये असलेल्या गोष्टी बघून सानिकाला धक्काच बसतो, कारण त्या मेलमध्ये स्वामीनाथांनी आपले एक वेगळे ब्रीफ पाठवलेले असतात आणि तो मेल अद्वैतने वाचलेला नसतो. तो मेल अद्वैतने न वाचल्यामुळे आता स्वामीनाथांच्या डिझाईनवरती काम कसं करायचं किंवा या ब्रीफचं त्यांना कसं काय मांडायचं याचा इकडे तिला खूप मोठा धक्का बसतो. सानिकाला का धक्का बसतो? कारण सानिकाचं डिमोशन केल्यामुळे सानिका हे सगळं प्रकरण किंवा हा सगळा डिपार्टमेंट हँडल करत नसते आणि तिचं डिमोशन केल्यावर ती दोन माणसांना तिच्या जागी अपॉइंट केलेलं असतं. त्या दोन माणसांनी हा मेल न पाहिल्यामुळे आजच्या दिवसाला सानिकाचं काम नसताना पण तिने तो मेल पाहिलेला असतो आणि ती विचार करते, नाही नाही, या मेलबद्दल जर का मी अद्वैत सरांना काही बोलले नाही तर उगाचच अजून गोंधळ होईल. आणि प्रामाणिकपणे आता सानिका विचार करते की हा मेल मला आता इकडे अद्वैत सरांना दाखवायलाच पाहिजे, नाहीतर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. स्वामीनाथन जर आले तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. तोपर्यंत आता ती रूममध्ये केबिनमध्ये येते. केबिनमध्ये कला आणि अद्वैत हे दोघं जण काम करत असताना इकडे आता लगेच सानिका सांगते, सर हा मेल बघा, मला नाही वाटत की हा मेल तुम्ही चेक केला असेल. स्वामीनाथननी मला वाटते कालच हा मेल पाठवलाय, याच्यामध्ये त्यांनी ब्रीफ्स पाठवल्यात, या ब्रीफ्सनुसार आपल्याकडे डिझाईन तयार नाही आहेत कारण आपण या ब्रीफ्स पाहिलेल्या नाही आहेत. अद्वैत म्हणतो, हो मी या ब्रीफ्स खरंच पाहिला नाही, हा मेल पण मी पाहिला नाही. यावरती आता इकडे सानिका सांगते, ते डिपार्टमेंट तुम्ही दुसऱ्यांकडे दिल्यामुळे ते दुसऱ्यांनी कुणी मेल चेक केला नाही, पण मी आत्ता पाहिला, आता काय करायचं? यावरती आता अद्वैतला खूप टेन्शन येतं. कला म्हणते, काही टेन्शन घ्यायचं कारण नाहीये, आत्ता हे ब्रीफ्स मिळालेत ना आपल्याला, हे ब्रीफ्स मिळालेत तर स्वामीनाथन येईपर्यंत नक्कीच याची डिझाईन रेडी होईल, कोणत्याही प्रकारचं टेन्शन घेता कामा नये. सानिका, बरं झालं तू आत्ता तरी आम्हाला हा मेल दाखवलास, हा जर का मेल आत्ताही आमच्यापर्यंत पोहोचला नसता तर खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता, असं म्हणत कला आता सानिकाचे आभार मानते आणि ती सांगते, काहीही टेन्शन घेऊ नकोस, मला हा मेल दाखव, मी यानुसार फटाफट ब्रीफ्स काढायला सुरुवात करते, तू बाहेर थांब, असं म्हणत ती सानिकाला बाहेर थांबायला सांगते, तिचे आभार पण मानते आणि आता ब्रीफ्स पाहून डिझाईन काढायला लागते. त्यानंतर आता कला म्हणते, काय रे, हा इतका महत्वाचा मेल आपण का नाही पाहिला? अद्वैत म्हणतो, मला काही कळत नाहीये. कला म्हणते, मी तुला एक गोष्ट सांगू का, तू पहिले सानिकाचं डिमोशन मागे घे, तिला तिची पोस्ट परत दे. यावरती अद्वैत चिडतो. अद्वैत म्हणतो, हे बघ, तुला मी अजूनही अपॉइंटमेंट लेटर पण दिलेलं नाहीये आणि तुला काय इथे मी HR म्हणून नाही बोलवलेलं आहे, या सगळ्याचा हेड म्हणून तुला निर्णय घ्यायला नाही बोलवलेला आहे, तू डिझायनर आहेस, तू डिझायनरचं काम कर, कुणाची अपॉइंटमेंट कुठे कुठे कशी कधी हे मला समजतं, तू सांगायची काही गरज नाहीये. यावरती कला म्हणते, एक गोष्ट तुझ्या लक्षात येते का, तू तिचं डिमोशन केल्यामुळे आज हा प्रॉब्लेम घडतोय. म्हणजे तुला एक गोष्ट मला सांगायची आहे, आज जर का ती त्या पोझिशनवर असती तर हे मेल तिने इमिजिएटली पाहिले असते, इमिजिएटली तुला सांगितले असते, असं आयत्या वेळेला हे सगळं घडलं नसतं. तू ज्या दोन माणसांची हिच्याबद्दल अपॉइंटमेंट केलेस ना, हिला पर्याय म्हणून, त्याच माणसांनी मेल न पाहिल्यामुळे हे सगळं घडतंय. जर का सानिका या पोझिशनवरती असती तर हे घडलंच नसतं. म्हणून तुला नीट साध्या सोप्या सरळ पद्धतीत सांगण्याचा मी प्रयत्न करते आहे की सानिकाला पुन्हा या प्रोजेक्टवरती घे. तर तुझं काय, तुझं आपलं नेहमीच मी माझा आहे, आत्तापर्यंत घरामध्ये बोलत होतास आपण आपलं, आता लगेच मी माझा सुरू झालास. अरे मी चांगल्यासाठीच बोलतीये, कुठचंही मला वरचढ व्हायचं नाहीये किंवा कुणाचंही मला काही पुळका नाहीये, मला फक्त इतकंच सांगायचं आहे की ही मुलगी खूप चांगली आहे. आत्ता पण तिने जर का ब्रीफ्स पाहिल्या नसत्या किंवा ब्रीफ्स पाहून सुद्धा तिने जर का नजर अंदाज केला असतं तर ते तिचं कामच नाहीये. ती म्हटली असती की माझं डिमोशन झालंय, मी का ह्यांना ब्रीफ्स दाखवू, होऊ दे नुकसान, मग काय झालं असतं, तू विचार कर चांदेकर. आणि यासाठी आपल्याला तिचं कौतुक करायला पाहिजे आणि तिचं डिमोशन थांबवायला पाहिजे. इतकी साधी सोपी सरळ गोष्ट मी तुला सांगते, तुला कळत नाहीये का? अद्वैतला कुठेतरी कलाचं म्हणणं पटतं आणि ती बोलते ते बरोबर आहे, आज सानिकामुळे खूप मोठा प्रॉब्लेम होता होता वाचलेला आहे हे सुद्धा त्याला समजतं. आणि त्यानंतर मात्र आता तो खूप मोठा निर्णय घेतो. तो म्हणतो, ठीक आहे, तुझं म्हणणं कुठेतरी मला आता पटलेलं आहे आणि या सगळ्यामध्ये तुझ्या म्हणण्याला मी होकार देतो, म्हणजे आता हे सगळं मी करायला तयार आहे.
असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कला आणि अद्वैत यांना सानिकावरती एकमत होतं आणि तोपर्यंत स्वामीनाथनची एंट्री होते. स्वामीनाथनची एंट्री होत असतानाच इकडे आता सगळ्या डिझाईन कला रेडी करून ठेवत असते. तोपर्यंत आता सरोजचे कान भरण्यासाठी कला येते. सरोजचे कान भरण्यासाठी इकडे आता रोहिणी आल्यावरती रोहिणी म्हणते, सरोज वहिनी म्हणजे मला तुला काहीतरी सांगायचं आहे. बघ ना, या सगळ्यामध्ये हे सगळं घडतंय, तुझ्या हातातून सगळे सत्ता निसटून चाललेली आहे. यावरती चिडलेली सरोज म्हणते, आता काय तुला बोलायचं आहे? यावरती आता रोहिणी सांगते, तुला समजत नाहीये का? अगं ही कला जिथे जिथे तू तू आहेस ना तिथे ते कला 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 होत चाललेलं आहे. म्हणजे बघ, घरामध्ये कलाने वर्चस्व केलं, बिझनेसमध्ये कलाचं वर्चस्व होत चाललेलं आहे, आबांच्या मनामध्ये ऑलरेडी कला होती, बाकी घरच्यांच्या मनामध्ये पण कला, आणि आता आता अद्वैतच्या मनामध्ये पण तिचं स्थान ती पक्क करत चाललेली आहे. तुला समजतंय का? आबा पण तुला उत्तर द्यायला लागलेले होतेच आधीपासून. तू आबांना काही विचारलंस तरी आबा पण तुला उत्तर देत आहेत, आणि इतकंच नाही तर अद्वैत पण उत्तर देतोय. तुला समजतंय का? तुझं घरातलं स्थान नाही तर अद्वैतच्या मनातलं पण स्थान कमी होत चाललेलं आहे. सरोज म्हणते, हे बघ, तू या सगळ्यामध्ये पडू नकोस, अद्वैत आणि मी जे काही आहे ते बघून घेऊ. म्हणजे अद्वैतवरती माझा पूर्ण विश्वास आहे, त्या मुलीसाठी तो मला कधीही हे करणार नाही. यावरती रोहिणी म्हणते, बघ बाबा, म्हणजे तुला या सगळ्यामध्ये अद्वैतवरती विश्वास असणं ही चांगली गोष्ट आहे, पण ती कला खूप ओव्हर कॉन्फिडन्स आहे, ती काहीही करू शकते. आज ती अद्वैतच्या जोडीला जोड बसून ऑफिसमध्ये गेले, ऑफिसमध्ये जाऊन ती आता डिझायनरचं काम करणार. हळूहळू सगळा कब्जा आपल्या ताब्यात घेऊन ऑफिसमधली मालकीण नाही झाली ना म्हणजे मिळवली. सरोज वहिनी, तू खूप साधी आहे, सरळ मार्गी विचार करतेस, तुला लोकांचे छक्के पण जे कळत नाहीयेत, पण ही कला आता आबांनी तिला पाठवले, बघितलंच ना, स्वामीनाथनला तिला डिझाईन पाहिजेत म्हणतायत. आता अख्ख्या प्रोजेक्टवरती ती काम करणार आणि आपलं वर्चस्व वाढवून घेणार. सरोज वहिनी, तू आता तुझं गाशा गुंडाळायला लाग, या घरातलं या ऑफिसमधलं तुझं स्थान आता कमी होत चाललेलं आहे आणि हे मला नाही बघवत, कारण एक वेळ तुला मी हे म्हणून सहन करीन पण त्या कलाला कधीच नाही. मुद्दाम रोहिणी हे सगळं करत असते, कारण कलाने बिझनेसमध्ये एंटर करावं हे रोहिणीला वाटतच नसतं. मुळातच सरोज डोक्यावरती नाचते इतकंच खूप आहे, त्यात जर काही कला येऊन डोक्यावर नाचायला लागली तर आपलं काही खरं नाही. दोघी जणी जर का एकत्र आल्या तर आपल्याला घराबाहेरच हक्कलपट्टी करतील याची रोहिणीला पुरेपूर खात्री असते. त्यामुळे रोहिणी या सगळ्यामध्ये कलाविरुद्ध कान भरण्याचं काम आता चालूच ठेवते. तोपर्यंत स्वामीनाथन येतात. स्वामीनाथन येतात आणि आता ते येऊन बसतात. अद्वैत त्यांचं स्वागत करतो. स्वामीनाथन म्हणतात, मी पाठवलेल्या ब्रीफ्स तुम्हाला मिळाल्याच असतील, त्याप्रमाणे डिझाईन तुम्ही काढल्याच असतील आणि तुमची जुनी डिझायनर परत आली असेल अशी मी अपेक्षा करतो. कला त्यांना नमस्कार करते. यावरती अद्वैत म्हणतो, हो म्हणजे मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. यावरती स्वामीनाथन म्हणतात, काय झालं, जुनी डिझायनर आली नाही का? हे बघा, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की मला जुन्या डिझायनरवरतीच काम करायचं आहे, ती नसेल तर मला कोणत्याही प्रकारचं काम करायचं नाहीये. हे मी तुम्हाला किती वेळा सांगू, परत परत तेच तेच सांगण्यात मला काही इंटरेस्ट नाहीये. यावरती स्वामीनाथांना आता अद्वैत सांगण्याचा प्रयत्न करत असतो की तुम्हाला जुनी डिझायनर पाहिजे आहे, तुम्हाला जुनी डिझायनर जर का पाहिजे आहे तर मात्र आता मला या डिझायनरबद्दल तुम्हाला सांगायचं आहे असं बोलण्याचा प्रयत्न तो करत असतो करत असतो. पण त्याच वेळेला आता स्वामीनाथन काही ऐकतच नसतात. ते म्हणतात म्हणजे मिसेस चांदेकर तुम्ही इथे, मी मगापासून बघतोय तर तुम्ही इकडे आलेले आहात. यावरती कला सांगते, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, डिझाईन डिपार्टमेंटमध्ये मी आजपासून लक्ष देत आहे, त्यामुळे या डिझाईनबद्दल मला तुम्हाला सांगू शकते की नक्की काय घडतंय किंवा काय नाही आहे ते. यावरती आता मात्र स्वामीनाथन म्हणतात, ठीक आहे, काय तुमच्या डिझाईनचं हे आहे ते तुम्ही मला सांगू शकता. असं म्हणत आता इकडे स्वामीनाथन कलाला त्या डिझाईनबद्दल विचारायला लागतात. त्यावरती आता मात्र कला म्हणते, म्हणजे तुम्हाला ज्या डिझाईन द्यायच्या आहेत ना त्या डिझाईन मीच काढणार आहे. स्वामीनाथन अजून चिडतात, हे बघा म्हणजे ड्यू रिस्पेक्ट, तुमचा रिस्पेक्ट आहे मला, तुम्ही डिझाईन काढल्यात तरी सुद्धा, पण तरी सुद्धा मला ती जुनी डिझायनरच पाहिजे, ती पारंपरिक तिची मला त्याच्यामध्ये एक झाकच पाहिजे आहे, त्यामुळे प्लीज तुमच्या डिझाईन नाही मला जमू शकत. यावरती आता मात्र कला सांगते, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, अद्वैत पण तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करत आहे की या सगळ्यामध्ये आता तुम्हाला ज्या डिझाईन दिल्या होत्या त्या मीच दिल्या होत्या. अद्वैत म्हणतो हो, आत्तापर्यंत ज्या डिझाईन तुम्ही साईन केल्यात ना, ज्या डिझाईन तुम्हाला आवडल्या त्या खरेनीच केल्या होत्या. स्वामीनाथन म्हणतात, काय सिरियसली, मग आत्ता का नाही तुम्ही डिझाईन करत होतात? यावरती अद्वैत म्हणतो, नाही, मध्यंतरी तिने जरा काम थांबवलं होतं म्हणून आम्ही दुसरं कोणी घ्यायचं का असा विचार करत होतो, पण तुम्हाला त्याच डिझाईन हव्यात म्हणून तिने पुन्हा जॉईन करायचं ठरवलेलं आहे. यावरती मग आता इकडे स्वामीनाथन म्हणतात, सिरियसली, म्हणजे तुमची वाईफ या इतक्या मोठ्या प्रोजेक्टवरती काम करते ही अभिमानाची गोष्ट आहे, तुमची वाईफ इतकी चांगली डिझाईन करते हे अभिमानास्पद गोष्ट आहे, तरी सुद्धा तुम्ही ही गोष्ट माझ्यापासून लपवून ठेवलीत म्हणजे कसं काय? हे सगळं करण्यामागे तुमचं कारण काय? आपल्या बायकोला प्रोत्साहन देणं हे तुमचं नेहमी काम असलं पाहिजे, तर तुम्ही ते न करता या डिझाईन लपवून ठेवल्यात, मला जरा तुमचं आश्चर्यच वाटतंय बरं का. बायकोला प्रोत्साहन देण्यापेक्षा तिला दाबून ठेवणारी माणसं मला कधीच आवडत नाहीत. यावरती अद्वैत विचार करतो, कसली ही कला आहे, म्हणजे हिच्यामुळे या सगळ्यामध्ये मला बोलणी खावी लागतायत, हिने हे सगळं केलं नसतं तर मला बोलणी खावीच लागली नसती, आज फक्त आणि फक्त हिच्यामुळे बोलणी ऐकायला लागतात. अद्वैत म्हणतो, ऐका ना, तसं नाहीये, आम्हाला काही लपवायचं नव्हतं, पण आम्ही काही तसं फक्त रिव्हील केलं नव्हतं इतकंच. असं म्हणत अद्वैतने आता मात्र सत्याचा उलगडा केलेला असतो. त्यानंतर असं म्हणत फायनली आता मात्र चांदेकरांच्या ज्वेलर्सची डिझायनर म्हणून कलाची अपॉइंटमेंट झालेली स्वामीनाथनला कळतं. स्वामीनाथन अद्वैतला जरा चार शब्द सुनावतात, अद्वैत चिडतो. आणि इकडे नंतर डिझायनरच्या वेळेला कलाने 1 ग्रॅमची डिझाईन फायनल करायला सांगून चांदेकरांचा सेल खूप वरपर्यंत पोहोचेल हे बघितलेलं असतं. 1 ग्रॅमच्या डिझाईनमुळे चांदेकरांच्या सेलची विक्रीसुद्धा वाढते.